आदिवासी पाडे घरपट्टी आणि वीज बिल वसुली करण्यापुरतेच. नमस्कार, मी रेणुका नाडकर्णी, आपण पाहताय Samarthan Live. Vasai Virar महापालिकेच्या क्षेत्रात आदिवासी पाड्यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. पालिकेच्या अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभारामुळे आदिवासींचे जगणे कठीण झाले आहे. वसईतील कुवरापाडा या आदिवासी पाड्यातील आदिवासी अद्यापही नागरी सोयीसुविधांपासून वंचित आहेत. महापालिकेत असलेल्या या पाड्यांना साधी शौचालयाची व्यवस्था नाही, रस्ता नाही, गटार नाही, स्ट्रीट लाईट नाही, कचरा उचलला जात नाही, अशी विदारक परिस्थिती आहे. vasai virar महापालिकेतील आदिवासी पाडे कसे उद्ध्वस्त होत आहेत याचा अधिक तपशील जाणून घेऊयात आदिवासींकडून.
हे बघा, लाईटीचं बिल लय येत आहे. आम्ही लेकरं बाळाला खाऊ घालावं का लाईटीचं बिल भरावं? तिथं गेलं कंप्लेंट करावी गेलं तर म्हणतात नाही बराबर आहे.
सगळ्याचे बिल तसेच आले.
हा, सगळ्याचे बिल सगळ्याचे तसे आले. पगारा कमी आहे, कंपनीवाले पगार वाढून देत नाहीत. हा, तर लेकरं बाळाला खाऊ घालावं का बिल भराव का दवाखान्यात पैसे करा, तिथं कमी करा करत नाहीत, नाही तर मग नाही भरले तर कापून नेतात.
तेच ना.
काय करणार आहे? नाही, आमचा दिवस बंद असतं तरी आम्हाला 1800, 2000, 3000 बिल येतं. म्हणजे आम्ही पोटाला खायचं बिल भरत राहायचे यांची. एकतर कसली सोय नाही आहे इथं आमच्या इथं. हा हा काय मुताची सोय नाही, कसली रस्ता नाहीत, काय नाही, खातत थुकतात, एवढी एवढी पोरं चिखलात आमची जातात काम हे शाळेत नाही. आम्ही कामं करायची, पोटाला खायचं का यांच्या पाटणं फिरत राहायचं, कंप्लेंट करत राहायची. एक कंप्लेंट केली तर तेवढीच घेतात, एक गटार साफ केली दुसऱ्या कंप्लेंटला येत नाहीत. मग काय करायचं आम्ही?
एकदाच येतात, एकदा चक्कर मारतात, डबल येत नाही.
एकदाच येतं, लाईट बिल वाला कधी येत नाही चेक करायला, आणि लाईट बिल आपली हे करतात. मग काय करायचं आम्ही, काय जगायचं कसं? हा, तुमची तुम्ही कामं करून घेता आमच्याकडनं, आमची कोण करणार गोगरिबांची? इथं कसलीच सोय नाही कुठल्या बाईला. हा, पाच पैसे चालू झाले बायासनी, त्याचं नाही. काल फॉर्म भरून आला ते अजून आमचं झालं नाही. मग आम्ही काय करायचं काय याच्यात? असंच मरायचं आहे का इथं? हा, काय करायचं ते आम्हाला सांगा तुम्ही सरकारनं. आमची ही सोय सगळी झाली पाहिजे. पाण्यापासून आम्हाला घरपट्टी नळ पाहिजे. आम्हाला दररोज भांडणं करायला झंझट मार नाही.
आणि एका नळावर पाणी पाणी मग कोण आहे मला पाणी सोडतात.
आम्ही एकदा 1 वाजता येतो, एकदा 2 वाजता येतं, एकदा 3 वाजता येतं, हा एकदा रात्री 2-2 वाजता येतं. आम्ही पोटाला करून खायचं का पाणी भरायचं काय पाण्या पाटणे फिरायचं? हा, जास्त 10-10 जणात नळ आहेत, 10-10 मिनिटं पाणी. हा, आम्ही काय करायचं काय ते आम्हाला एकदा सोय हे करून द्यावं सरकारनं, आणि आमची सोय करावी सगळ्याची.
आम्हाला आलं अलग नळ द्या घरघरी.
हा, आणि आमची सोय झाली पाहिजे. आम्हाला हेरी काय माहिती नाही. आमची सोय झाली पाहिजे, घरभर नळ झाली पाहिजे.
आणि दोन दोन लाईट बिल दिली, दोन दोन लाईट बिल.
पोरं आमची शाळेत जातात, डबा डबा. आता काय दिवाळी आले?
पण आमच्या दरवाज्यातनी दुसऱ्या लाईट असले तर ठीक आहे ना.
हा, दिवाळी आले काय?
घरोघरी असं गल्ली गल्लीत लाईट असले तर बाबा त्याचा टॅक्स लावला म्हणायचा.
टॅक्स कसला करतात? कामाला जातो त्याचा टॅक्स घेतात, ह्याचा टॅक्स.
मग आता घरच्या लाईट बिलाचा आता दिवस सारी लोक कामाला असतात, तरी पण तुम्ही 3-3 हजार लाईट बिल म्हणजे काय करायचं?
आज बाया कामाला जातात, बायांचा बी टॅक्स लावता.
एवढा टॅक्स कसला वाढलाय?
आज बाया पोटासाठी घर चालवायसाठी कामाला जातात, त्याचा बी तुम्ही टॅक्स लावता बायांचा. हा, कंपनीत काम करायचं कसं आम्ही?
हा, ह्याचे पैसे मिळतात.
त्यांनी टॅक्स कापता, सरकारला जातो का आमचा टॅक्स कापता? आम्ही परपंचासाठी आमच्या 2-2 पैसे कमवतो.
गटार बनवले तर गटारातनं पाणी पण जात नाही, गल्लीनं पाणी जाते.
एक एक नवरा दारोडे असते, त्या बाईने काय करायचं, कसा धंदा करायचा, कसं काम धंदा करायचा?
गटार केली तर तुम्ही खोल गटर करा ना, त्या गटरातनं पाणी जाईल. आता गटार खोल केली तर सगळ्या गल्लीतनं पाणी.
त्यातनं काचा वगैरे काय असतात, लहान मुलं आहेत, जरा काचा ना तर मुलांच्या पायात घुसले तर काय होणार? कुठचं पण लोखंड वगैरे काय पण असते ना.
जरा पण येऊन बघत नाही. आता कचरा बघा, खाऊन पाणी खाऊन थुकलेली आहेत.
गटारं तुम्ही काढली, महानगरपालिकेने तर जरा खोल गटर बनवली पाहिजे ना.
कुणाला बोलायला गेले की भांडणाला उठतात, नुसता भांडणाला हे करतात.
तुम्हाला सांगा, एका गल्लीमध्ये लाईट नाही, एका गल्लीमध्ये लाईट नाही, अंधारामध्ये बाथरूमला मुली किंवा बायका वगैरे जातात. आता व्यसन करणारी गल्लीनं लोक फिरतात. हा, समजा गल्लीला कुठला गेट आहे, हा,
आता 10, 20, 100 रुपये आम्ही 500 रुपये खर्च करून कंप्लेंट वालीला जायचं का प्रत्येक गटराची कंप्लेंट करायला?
चोर वगैरे सगळ्या गल्लीनं रात्रंदिवस अशी टवाळी मुलं वगैरे फिरतात. काय करायचं लोकांनी?
आता हे फॉर्म काढल्याचे आम्ही फॉर्म भरले, सुरक्षित कोण आहे?
हा, अजिबात तुम्ही रात्रीच्या गल्लीनं 2-2 3-3 वाजता अशी मुलं फिरतात. हा, तुम्ही करायचं आता पाण्याला वगैरे मुली बायका वगैरे बाहेर फिरतातच, काय करणार सांगा बरं?
आज एखाद्या घरात बापोय नाही, त्या माणसानं काय करायचं तुम्ही सांगा.
हा, हजार जातीतली माणसं आहेत तिथे, कोणाला बोलणार तुम्ही?
हा.
अजिबात गल्लीला कुठल्या लाईट भेटणार नाही. कुठे तर मेन रोड आहे त्याला पण लाईट नाही. कसं करायचं? बायका माणसांचं लय जीणं मुश्किल झालं इकडे.
vasai virar महापालिकेच्या क्षेत्रातील आदिवासी पाडे भरमसाठ घरपट्टी आणि वीज बिल वसुली करण्यापुरतेच शिल्लक राहिले आहेत. पालिकेकडून या आदिवासी पाड्यांना कोणत्याही प्रकारच्या नागरी सोयीसुविधा पुरवल्या जात नाहीत. vasai virar महापालिकेच्या या गोंधळाच्या कारभारामुळे आदिवासी पाडे महापालिकेतूनच बेदखल होतील अशी धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे. vasai virar महापालिकेच्या क्षेत्रातील आदिवासी पाड्यांवर ही वेळ का आली, या संदर्भात आपलं मत काय, कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.